नमस्कार सर्वांना. मी न्यूज रिपोर्टर अमोल आसाराम गुंड पाटील आणि स्वयंघोषित कॅमेरामॅन. तसेच आज आपण बघतोय, आज सगळीकडे विद्यार्थी स्नेहमेळावा खूप दिवसाच्या आठवणी ताज्या करताना आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे माळी घोगरगाव येथील संत जोसेफ प्रशाला हायस्कूल येथील दोन हजार आठ ते दहाची दहावीची बॅच असणारे सर्व त्यांचे जीवाभावाचे मित्र आज महालगाव येथील लोकशाही या हॉटेलवर जमलेले आहेत आणि एकमेकांना इतक्या दिवसानंतर भेटल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसरून वाहत असताना आपण कॅमेऱ्यात न्यूजमध्ये बघत असाल. तरी सर्वांना या आनंदाबाबत खरंच खूप खूप शुभेच्छा D M P न्यूजतर्फे. तसेच आपण पाहूयात पुढील रिपोर्ट. धन्यवाद. त्यासाठी पाहत राहा, लाईक करा, शेअर करा. D M P news, आवाज जनतेचा.
राहुल काळे, गोकुळ सोमवंशी, बिल्लाभाई, योगेश वाघ, सचिन थोरात, बाबासाहेब मालकर, सागर चव्हाण, संदीप पटारे, बद्रीनाथ दातीर, निजामभाई, संदीपभाई फिटर, शरदभाई गायकवाड, प्रमोद बोडके, अमोल नवले, विक्रम कांडगुणे, उमेश उमेश जाधव. हो हो.